हो आई, अं, एक गोष्ट सांगू का तुम्हाला? हा तुम्ही मला मा मांग किती म- मागता. आ आ, माया पोरग श्याम येऊ दे, श्याम येऊ दे, आ, मग जीव आपण, मग जीव दे, आ जीव. आणि तुमची सून पाय ना, ते तर जीव नाही घेतलं, आपण राहिलो दोघे उपाशी अं, श्यामजीची वाट पाय. पण श्याम तुमचं पोरग आहे ना, पण त्याने त्याने आई आई वहिनी जेवायची आहे बा काही असं त्याने एका शब्दानं आवाज नाही दिला ना. तुम्हाला तर भल्ला भाव आहे द्यायचा.
व, वेळ झाला, आला असन, जेवला असन, मग ती थे जेवली असन.
बापा, आ, म्हणजे ते नवऱ्यासोबत जेवली चालते तुम्हाला, मी जेवली तर मग घर डोक्यावर घेता तुम्ही, आ, माझ्यासोबत भांडता. आ, म्हणजे म्हणजे मीच आहे ना बरी तुम्हाला भांडाले.
सकाळी नाही आहे व.
नाही तर कसं आहे, हा मांग म्हटलं मी एकटी जेवली होती अं, अभिजी सोबत, तर तुम्ही किती माझ्यासोबत भांडल्या होत्या, आठवते का? आठवा ना तुम्ही. हा अं, तीन ताईनं केलं तर चांगलं, आणि आम्ही दोघं नवरा बायकोनं काही केलं तर चांगलं नाही आहे तुम्हाला. कुठं फिरायला गेलं का बातच बोलता आम्हाला, बातच म्हणता तुम्ही. हा कुठं पिक्चर पाहायला गेले का तुमच्या पोटात येते, मला सांगून नाही गेले अशा जसं तुम्ही बातच बोलता, त्याईले काहीच नाही बोलत, काहून नाही बोलत तुम्ही? पाड्ड जड आहे म्हणूनच नाही बोलत ना तुम्ही तिले, पाड्ड हलका आहे म्हणूनच बोलता ना मला तुम्ही जे बोलता ते.
हो, अशीच नको लावू, आपलीच नको लावू. आ आपल्याच मनानं काय भरमनक पाडून घेऊ. अन असं गिसं काही नाही, पाड्डन हलकन भारी. अन फक्त असं म्हणतो मी, काहून जेवली काय जेवली, तिला का म्हणणार नाही काय? आ, तिला का सोडतो का मी?
नाही तुम्ही तिला काहीच काहीच म्हणत नाही ना, मला माहिती आहे तुम्ही काहीच नाही म्हणत, फक्त माझ्या तोंडावर सांगता तुम्ही असं म्हणतो तसं म्हणत. काही म्हणत नाही तुम्ही. तुमची लाडाची सून आहे, ते पोरगं लाडाचं आहे, सूनही लाडाची आहे तुमची, आम्ही नाही ना तुमच्या लाडाचं.
मला नाही माझ्या लेकरात भेद. आ म्या कधी भेद नाही पाडला, तू तूच भेद पाडून राहिली आ, अशी म्हणून म्हणून आ मनात भरून राहिली तू काही काही. आ, मला नाही, माझ्या दोन्ही लेकरं माझ्यासाठी सारखेच आहे.
द्या राहू द्या, अ, सारखे असते तर मग काय सारखेपणा ठेवला नसता तुम्ही, कुठं तरी सारखेपणा आहे का तुमचा? हा काही असलं का तुमच्या पोराला देता, आम्हाला काही देत नाही.
हो काही नाही दिलं तुला, काय नाही दिलं सांग बरं. आजपर्यंत सारात दिलं म्हटलं आणि अधिक अशी वरतोंड करून मला बोलून राहिली, काही नाही दिलं, काय दिलं आणि काय नाही. तर तोंड लय चालून राहिलं, जराशी तोंड चालव कमी आणि काम जास्त करत जाय.
हो आहे ना मी काम कराले, हा अन हे कराले. आणि आता तुम्ही ति- तिले काही बोलत बोलले नाही, मला तर बोलले असते, भांडण केलं असतं माझ्यासोबत तुम्ही असं जर केलं असतं तर. मी तुम्ही उत्तर द्या, हा तुम्ही काऊन माझ्यासोबत भांडल्या होत्या मग मांग, आता तिच्यासोबत काऊन भांडल्या नाही मला एवढं सांगा.
माय माझी आता त्याच गोष्टीवर भांडशील का माझ्यासोबत? आ काम नाही धंदा नाही ते सडल्या गोष्टीसाठी.
मग ती तुमच्यासाठी सडली होती. हा अन- अन- माय मी मी जेवून घेतलं असतं तेव्हा सडली नाही झाली असती, महत्वाची गोष्ट झाली असती आहे ना. असा असा फरक तुम्ही दुजा भाव दाखवता बा, मला हे पटलं नाही तुमचा दुजा भाव दाखवून आई. मला लय वेळा तुमचा अनुभव आला, लय तुम्ही याच्यात माझ्या भेदभाव करता, मला लय तुम्ही असं करता.
कोणता त्यासोबत तुझा भाव केला सांग ना, कोणता केला कोणता केला सांग तर खरी.
नाही केलं तुम्ही तुझा भाव? हा आ, जेव्हा लग्न लग्न झालं मायावालं, मला तुम्ही वीसच ग्रॅमची पोत करून दिली. हा तुमच्या लाईन सुनीले तीस ग्रॅमची पोत करून दिली. झाला नाही की एक दुजा भाव? हा झाला नाही का एक दुजा भाव?
तेव्हा आपली परिस्थिती नव्हती, आता आपली परिस्थिती आहे. हा म्हणून तिला तीस ग्रॅम दिलं आणि तुला वीसच ग्रॅम दिलं होतं. आणि एवढीशानं काय झालं एवढ्यानं?
तुझा भाव नाही झाला तर काय? हा, एखाद्या सासून म्हटलं असतं बाबू तिला तीस ग्रॅम पोत करून दिली अधिक मला दहा ग्रॅमचं सोनं करून दिलं असतं, पण तुम्ही केलं काय? हा, तुम्ही तुमच्या लाईना पोराचं भलं करायच्या मागे आहे ना, आमचं भला करता काय?
माझ्या डोक्यात नाही आलं होतं हे असं. हा तू तुझ्या डोक्यात भल्लं आलं हा? हा तुझ्या डोक्यात थेच चालू राहते वाटते. हो अशी अशी बोलतं तुले. मग श्यामच्या नावावर कमी एकर जमीन आहे तेव्हा तुले ते नाही आठवत. हा तुले सोनं कमी आहे ते बोललं आठवत तुले, आणि तेव्हा नाही म्हणत तू अशी का त्याच्या नावानं कमी जमीन आहे आमच्या नावानं जास्त आहे, आताच करून द्या लगेच करून द्या.
त्याचाच तर भला करून ठेवलाय सारा, आमचा काय भलं आहे?
मतलबाच्या वेळेस भलं दिसते आहे ना, असं असं आहे ते. कधी त्या पोटात खुनखुनी आहे त्या सोन्याची आहे ना, तिले सोनं जास्त करून दिली त्याची आहे ना, असंच होय ते. अन त्यापाशी म्हटलं सोनातल्या सोन्याच्या कानातल्याचा जोड जास्तीच आहे ते नाही सांगत हो तू. हा मग ती तिचं सोनं काढतं तू या पाय ना.
का तुमच्या घरून दिला काय? म्या म्या स्वतः केला, म्या स्वतः पैसे जमा करून केला.
काय कामाला जात असतं का लोकांच्याकडे? हा तुया तुया पैशानं केला म्हणून राहिली, मा पोराचाच पैसा आणि शेवटी तू घरातलाच पैसा आहे ना.
बापा कशा बोलून राहिल्या काय पापा, कामाला जातं काय आणि हे जातं का? आता तुमच्या पोराच्या अं, पोराची बायको असल्यावर मी काय कामाला जा लागल? हा माझा नवरा कमवते ना, म्हणजे तुमचं म्हणणं आहे का मी कामाला जाऊ आहे ना? तुमचं पोट दुखते आहे ना, मी कामाला जावं म्हणून मी घरी राहू रा- राहू नये असं असं तुमचं म्हणणं आहे ना? आता मी सांगतोच अभिजीले.
जमते हो तुले लावलं काही मागाय मायान मा पोराचं हिचकुटून दिलं होतं, हा भांडण लावून दिलं होतं असंच काही काही सांगून. हा माया पोराले मग लागलं होतं खरं. माया पोरगं माझ्यासोबत दोन महिने बोललं नाही, माया काय आत्मा दुखला असेल तुले काय आहे? हा मोठी चालली तर ब बचल बचल करतो आणि भांडणं लावून देतं. येऊ दे बरं त्याला अभिले सांगतो तू येवाले घराने आता
ना कशी बोलते. हा आपण काही म्हटलं का लावलं काय लावतं, नशी लावतं तशी लावतं, ह्या लावलं काय लावते तर आता ना पोरासपाशी.
नाही तुझ्या मनात होतं म्या कोमलसोबत भांडा म्हणून तू आली म्हटलं आणि त्या भांडण लावासाठीच आली तू, तशी नाही आली मला तू फक्त जेवणाचं नाव मिस केलं त्या बोलावाले आली, काहीच नाही त्या मनात भांडणच करणं होतं तिच्यासोबत. हा म्हणजे बा मी बोलली पाहिजे तिले, तुझे म्हणणं असंच आहे ना, मागे भांडण लावून दिलं मला माहीत झालं, आता आता बोल नको गौची.
तर कायचं भांडण लावलं बाई मी? हा कायचं भांडण लावलं मी? हा मला अशा बोलून राहिल्या तुम्ही. हा नेहमीच तुमचं ऐकतो, हा ऐकतो म्हणून तुम्ही मला मा- हाणली मारली करता. हा
तोंडानं बोलून राहिली बिचारे, भांडणंही लावतो तरी भांडणच नाही लावलं म्हणतं मांग ते याच्यासाठी भांडण लावून दिलं ना आता उगीर राहून राहिली. कोमलच आली कोमलीच्या तो. आणि जेवली का हो तू, जेवली काय?
बाई मी तुमच्यासाठी थांबलीच तर मी कुठे जेवली? कोण सांगेल मला जेवली म्हणून? मी जेवली गिवली नाही, श्यामजीले वाढून दिलं मी, मी जेवली नाही. ते मग ते करा मला जेव जेव करून, मी नाही जेवली. मी म्हटलं आई गी जेवायच्या आणि मीच कसं जेवून घेऊ? ते तेही थांबत होते तुमच्यासाठी, पण त्याला भूक लागली होती. मी म्हटलं जाऊ द्या, ऑफिसवरून आले म्हटलं तुम्ही जेवून घ्या म्हटलं, वेळ झाला तर म्हटलं, असं म्हटलं मी त्याले. अं, मी नाही जेवली म्हटलं आई.
काय हो आता जेवली का नाही जेवली, चालली मोठी चोनकी लावाली इथं. माझे नीता तुले सांगतो बोलताना विचार करत जाय कसं आहे. हा मी त्या लेकरासाठी तुझ्यासाठी एवढं करतो, मी काय माया लेकरात भेदभाव नाही करत म्हटलं. हा तुझे दोन लहान लहान लेकरं आहे म्हणून मला प्रयागराजले जायचं, तुम्ही प्रयागराजले गेली नाही म्हटलं देवदर्शनाले. हा हे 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 तू मला यश देऊन राहिली का हाताले मायावाल्या? हा मला शेवटी हाताले अपयश देऊन राहिली तू.
ल लेकराले को कशी वागवन हे कशी करन म्हणून म्हणून मी गेली नाही म्हटलं. तू या विचार केला आणि तूच तूच उलटी फिरून राहिली मार. आ उलटी फिरता उलटी बोलतं म्हटलं नेहमी नेहमी अशी कशी बोलतं. तुझे मन आहे का दहा दहा ग्रामचे प- सोनं पाहिजे का तुले? हा जाऊ दे, सोनंच देऊन देतो, जाऊ दे. तुझे लय मन आहे ना, कायले मन दुखतं? मन दुखल्यानं आमचं काय भलं होईन काय? नाही नाही भलंच नाही होत, आ, देतोच ना तुले.
मला नाही पाहिजे आई, आता मला नाही पाहिजे. तुम तुमचे तुम्ही मला मनातून देऊन नाही राहिले, नाही पाहिजे मला.
हा आता म्हण ना सोन्यानं, तुला सोनंच आवडते ना, घे सोनं. पैसे आहे पन्नास ग्रॅमचा हे गोप, त्याच्यातलं म्हटलं मी मोडून देतो तुले, पण तुले करून देतो. मी त्यासाठी एवढं करतो, त्या लेकरासाठी एवढं करतो, पण त्या उलीशी जाणणे ठेवली म्हटलं. अशी बोलली तू, मला बरं नाही वाटून राहिलं म्हटलं. मा मनाला आता पश्चाताप होऊन राहिला या गोष्टीचा का बा त्यासाठी काही करून माझ्या काही फायदा नाही राहिला बा.
काय करते सांगायला फक्त दिखावा दाखवते, काही नाही करणं फरत नाही. सगळं स्वतःच्या पोराचं भलं करायच्या मांग आहे.